आदिवासींच्या न्याय हक्कासाठी राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना, आमदार राजेश पाडवी. आयोगाला राज्य शासनाने दिली मंजुरी. राज्य सरकारने घेतलेल्या महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापनेच्या निर्णयाचे आमदार राजेश पाडवी यांनी स्वागत केले असून त्यांनी सरकारचे आभार मानले. शुक्रवारी तळोदा येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आमदार पाडवी म्हणाले, हा निर्णय आदिवासी समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकारने खऱ्या अर्थाने समाजाच्या भावना ओळखल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी हा निर्णय घेऊन अनेक वर्षांची मागणी पूर्ण केली. या आयोगाला मंत्रिमंडळाने संविधानाचा दर्जा दिला असून या आयोगामुळे आदिवासी बांधवांचे शिक्षण, आरोग्य, रोजगार, जमीन, पाणी आणि सरकारी योजना यासंबंधीच्या अडचणी एकाच ठिकाणी ऐकून घेता येणार आहे. त्यामुळे अनेकांना वेळेत मदत मिळेल आणि न्याय मिळण्याचा मार्ग सोपा होईल. या आयोगाची भूमिका आदिवासींच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उत्थानासाठी निर्णायक ठरेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजपा तालुका अध्यक्ष दरबारसिंग पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, माजी तालुका अध्यक्ष प्रकाश वळवी, कैलास चौधरी, बळीराम पाडवी, नारायण ठाकरे आदी उपस्थित होते. आमदार पाडवी पुढे म्हणाले की आयोगाची केवळ भाजपा फडणवीस सरकारची इच्छाशक्तीमुळेच स्थापना झाली आहे. हा आयोग आदिवासी समाजाचा आवाज ठरेल. आता गरजूंना वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. शासनाच्या योजना अधिक प्रभावीपणे पोहोचतील. आदिवासींचे प्रश्न सोडविण्यास गती येईल. या निर्णयामुळे आदिवासी समाजाला आत्मसन्मान आणि हक्क मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. आदिवासी समाजाचा विकासाचा मार्ग मोकळा झाल्याचे मत आमदार पाडवी यांनी व्यक्त केले. NEWS18महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
त्यासाठी महायुती सरकारनं एक चांगला निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला, ज्याच्याने महाराष्ट्रामध्ये आदिवासी अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्यास जाहीर केलं. त्याबद्दल महायुती सरकारचं आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचं, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं एक आदिवासी समाजाचा आमदार म्हणून मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. ज्याच्यामुळे आदिवासी समाजाचे अनेक वर्षापासून असलेले समस्या असतील किंवा प्रश्न असतील ते सोडवण्याला ह्या आयोगामार्फत मदत होणार आहे. कारण एक चांगलं व्यासपीठ आदिवासी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी सरकारने उपलब्ध करून दिलं. ह्याच्याने जे काही समस्या असतील की जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याला नक्कीच आयोगामार्फत गती मिळणार आहे. कारण हे संविधानिक आयोग आहे, त्याला अधिकार मोठ्या प्रमाणात प्राप्त होतात. म्हणून ह्या आयोगाचे जे काही निर्णय असतील, जे काही ते सूचना असतील, आदेश असतील, त्याची दखल घेणं शासनाला आणि प्रशासनाला हे मॅन्डेटरी आहे. म्हणून आदिवासी समाजासाठी हा अतिशय चांगला ऐतिहासिक असा निर्णय सरकारने घेतला, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.